Lions Club members, all the very best, and I'm really looking forward to giving away the awards to all the deserving persons and uh, have a super evening. Looking forward. So happy to be here in Pune. Pune is like my home and always will be. And I come here very often and I love being here. So thank you all for having me here. Thank you so much.
Thank you very much. Thank you.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या विशेष बातमीत. आज आपण पाहणार आहोत लायन्स इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस या भव्य सोहळ्याविषयी, जो नुकताच पुण्यातील Grand Sheraton हॉटेलमध्ये संपन्न झाला.
Everyone.
या सोहळ्यात पन्नास विशेष व्यक्तींना त्यांच्या क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले.
For all of us, Lions of our District have this award function, Lions Excellence Award.
यामध्ये उद्योग, शिक्षण, आरोग्य, कला, क्रीडा, विज्ञान, महिला सशक्ती आणि सामाजिक कार्य यांसारख्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश होता.
We are felicitating over fifty eminent personalities of different uh, I'm really thankful guest, because of her we have a theater here, and we have our golden man,
विशेष सन्मान प्राप्त करणाऱ्यांमध्ये अभिनेत्री आणि सौंदर्य स्पर्धा विजेती ईशा अग्रवाल यांचा समावेश होता.
Ranka, chief guest
त्यांना Lions Beauty and Wellness Excellence Award दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला.
I thank everyone for this function. Let's enjoy.
या पुरस्काराचे वितरण अभिनेत्री संगीता बिजलानी यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीस D to चे governor Rajesh Agarwal, Lions Ravi Agarwal, Avinash Sakunde, Girish Sambhal आणि सुशांत झवेरी यांसारखे आदी मान्यवर उपस्थित होते.
Lions Club International District three two three four D two ने बहुत ही अच्छा एक एक्शन लिया हुआ है, जो समाज में जो प्रतिष्ठित है, नामचीन है, उनके लिए एक लायंस एक्सलेंस अवार्ड पहली बार इस डिस्ट्रिक्ट में हुआ है।
लायन्स इंटरनॅशनल ही संस्था सुमारे एकशे आठ वर्षापासून दोनशेहून अधिक देशांमध्ये कार्यरत असून दरवर्षी तीनशे दशलक्षहून अधिक लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवते.
लायन राजेश जी अग्रवाल, इसके बारे में उनको मैं जितना धन्यवाद दूँ उतना कम है, क्योंकि ऐसे एक्टिविटीज करने से लायंस की इमेज समाज में बहुत अच्छी जाएगी और लायंस को जो जानते नहीं वो भी जान जाएंगे।
या पुरस्कार सोहळ्याने केवळ मान्यवरांचा सन्मानच केला नाही, तर समाजसेवा प्रकल्पांसाठी आर्थिक मदत मिळविण्याचे एक महत्त्वाचे व्यासपीठही उपलब्ध करून दिले.
इस कार्यक्रम को लायन फतेहचंद रांका, past municipal council chairperson की ओर से बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं.
अशा प्रेरणादायी कार्यक्रमांमुळे समाजातील सकारात्मक बदल घडविण्याची प्रेरणा मिळते.
धन्यवाद सर.
तर लायन्स इंटरनॅशनल excellence award दोन हजार पंचवीस एक सोहळा ज्यात गौरव होता सेवाभावाचा आणि प्रेरणा होती परिवर्तनाची.
Privilege for all of us that we the Lions of our District three two D two. We have this award function, Lions Excellence Award. We are felicitating over fifty eminent personalities of different uh, categories, and I'm really thankful for our chief guest.
धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
Uh,